जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 15 फेब्रुवारी इसवी सन 1638 बागलांचे पहिले हिंदू राष्ट्र मोगलांनी जिंकले. नाशिक जिल्ह्यातील सटना तालुक्यातील परिसरात मुल्हेर हा प्रसिद्ध किल्ला आहे. 100 फुटी उंचीची भक्कम तटबंदी असल्याने हा किल्ला अभेद्य बनला आहे. औरंग्याच्या आदेशानुसार मोगली सेनेने मुल्हेरला वेढा देऊन हल्ला केला. या हल्ल्याने बागलांचा राजा बहिर्जी ढेपाळला व प्रतिकार न करता मुल्हेर किल्ला मोगलांना नजर केला. आजच्या दिवशी 350 वर्षांची परंपरा असणारे एक हिंदू राष्ट्र औरंग्याच्या राक्षसी वृत्तीने गिळंकृत केले होते. 15 फेब्रुवारी इसवी सन 1662 शहजादा अकबर याची सुंता विधी झाली. पाच शहजादा मोहम्मद अकबर याचा जन्म 11 सप्टेंबर इसवी सन 1657 रोजी झाला. अकबर हा युवराज संभाजीराजेंपेक्षा अवघ्या 4 महिन्यांनी लहान होता. अकबराच्या मातेचे नाव दिलरस बानू, ती राजपूत कन्या होती. मुहम्मद कुली खान. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याहून औरंगजेबाच्या कैदेतून सुटण्यास यशस्वी झाले, तेव्हा शिवाजी सुटला, आता प्रति शिवाजी सुटू नये या विचाराने औरंगजेबाने नेताजी पालकरांच्या अटकेविषयी फरमान दिनांक 19 ऑगस्ट 1666 रोजी आग्रा येथून सोडले. नेताजी यावेळी मुघली छावणीत बीड नजीक धारूर येथे होते. दिनांक 24 ऑक्टोबर 1666 रोजी मिर्झा राजा जयसिंग यांनी नेताजी आणि त्यांचे चुलते कोंडाजी यांना अटक केली. दिलेर खानाने त्यांना आग्र्याला पाठवायची व्यवस्था केली. दिनांक 15 मार्च 1667 रोजी नेताजी मुस्लिम झाले व त्यांचे मोहम्मद कुली खान झाले. औरंगजेबाच्या हुकुमाप्रमाणे नेताजी काबूल कंधाराच्या मोहिमेवर रवाना झाले. लाहोरजवळ आल्यावर त्यांनी पळून जाण्याचा एक अपयशी प्रयत्न केला, पण पुढे 9 वर्षे नेताजी काबूल कंधार मोहिमेवरच होते. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर औरंगजेबाचे सर्व सरदार अपयशी ठरत होते. त्यावेळी औरंगजेबाला प्रतिशिवाजीची आठवण झाली. मग त्याने या मोहम्मद कुली खानास दिलेर खानासोबत महाराष्ट्र मोहिमेसाठी पाठवले. मे 1676 रोजी पश्चाताप झालेले नेताजी मोघली छावणीतून पळून रायगडावर महाराजांकडे आले. 19 जून 1676 रोजी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना संकेश्वर येथील मंदिरात पुन्हा विधिवत हिंदू धर्मामध्ये घेतले. 15 फेब्रुवारी इसवी सन 1684 शहजादा मुअज्जमाचा माघारी जाण्याचा निर्णय. रागारागात संयम गमावलेल्या मुअज्जमला नियोजनाच्या गलथानपणाचा खूप फटका बसला. 40,000 घोडेस्वार, 60,000 पायदळ, 3,000 उंट आणि 1900 हत्ती एवढ्या प्रचंड फौजेसाठी आता रसद उपलब्ध नव्हती. अन्नाचे हालहाल जाणवू लागले. त्याने स्वतःनेच दक्षिण कोकणची अमानुष जाळपोळ करून बंदरे जाळून टाकल्याचे चटके त्याला जाणवू लागले होते. भरपूर द्रव्य आहे पण अन्न नाही. भरपूर मानके देऊन सुद्धा जनावरांना चारा नाही. अशा महाभयंकर परिस्थितीत मुअज्जम सापडला. अखेर मनातून पूर्णपणे खचून जाऊन शहजाद्याने जाण्याचा निर्णय घेतला. 15 फेब्रुवारी इसवी सन 1689 औरंगजेब अकलूजहून बहादूरगड येथे आला. औरंगजेब बादशहाच्या आज्ञेप्रमाणे इखलास खान आणि बहादूर खान हे छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश व इतर सर्व कैद्यांसह बहादूरगड येथे पोहोचले. बादशहा औरंगजेब अकलूजवरून बहादूरगड येथे आला व कैद्यांना आपल्या समोर आणावे अशी औरंगजेबाने आज्ञा दिली. 15 फेब्रुवारी इसवी सन 1738 धारावी मराठ्यांच्या हाती आल्यानंतर तातडीने मेढा व इमारती बांधकाम सुरू झाले. दरम्यानच्या काळात पोर्तुगीजांनीही दोन वेळा धारावी घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. एकूण रणांगण पाहता पेशव्यांनी धारावीचा बंदोबस्त रामजी महादेव बिवलकर यांच्याकडे सोपविला. त्यांच्या मदतीस खंडोजी मानकर यांच्याकडील 2,500 माणूस ठेवली. रामजी महादेव यांनी पोर्तुगीजांचा व्यवस्थित बंदोबस्त केला व कोटाचे काम सुरू केले. रामजी महादेव यांनी पोर्तुगीजांचा व्यवस्थित बंदोबस्त केला व कोटाचे काम सुरू ठेवले. दिनांक 15 फेब्रुवारी सन 1738 रोजी कडदिन आणि पेद्रू the mail यांनी संयुक्तपणे सुमारे 300 ग्रेनेडियर्स आणि 1440 येतदेशीय सैनिकांसह धारावीवर मोहीम काढली.